नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात शार्प न्यूज. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी शार्प न्यूजची टीम नेहमीच कार्य करत असते.
लोणवाडे शिवारातील अनधिकृत प्लास्टिक कारखान्यांवर अखेर प्रशासनाचा धडक दंडात्मक हात फिरला आहे. उपविभागीय अधिकारी तथा उपविभागीय दंडाधिकारी व प्रांताधिकारी मालेगाव यांच्या आदेशानुसार फौजदारी प्रक्रिया संहितेच्या कलम एकशे तेहतीस अंतर्गत केस क्रमांक शून्य एक दोन हजार तेवीसच्या अनुषंगाने दिनांक अठरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी दिलेल्या आदेशानुसार ही कारवाई करण्यात आली. शासनाने आदेशित केलेल्या पर्यावरणविषयक अटींचे पालन करण्यासाठी संबंधित कारखानदारांना पंधरा दिवसांची मुदत देण्यात आली होती. मात्र मुदतीत कोणतीही सुधारणा अथवा आदेशांची पूर्तता न झाल्यामुळे ग्रामपंचायत लोणवाडीतर्फे कारवाईची मागणी करण्यात आली होती. या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ, पोलीस विभाग, महसूल प्रशासन आणि ग्रामपंचायत यांच्या संयुक्त पथकाने लोणवाडे येथील एकूण पंधरा अनधिकृत प्लास्टिक कारखान्यांपैकी न्यायालयीन स्थगिती आदेश असलेल्या काही अपवाद वगळता तीन कारखाने सील करत कठोर कारवाईची सुरुवात केली. प्लास्टिक उद्योगांमधून मोठ्या प्रमाणावर रासायनिक वायू आणि प्रदूषक घटक हवेमध्ये मिसळले जातात, भूगर्भ जलप्रदूषण होते. तसेच प्लास्टिकच्या कचऱ्यामुळे शेतीयोग्य जमीन नापिकी होते व आरोग्यावरही विपरीत परिणाम होतो. या पार्श्वभूमीवर ही कारवाई केवळ कायदेशीर बाब न राहता लोकजीवन व पर्यावरण रक्षणासाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल असल्याचे सांगण्यात येत आहे.
हा, पण मला एक रिपोर्ट द्यावा लागेल ना आजच्या पद्धतीने. घटनास्थळाचा अहवाल मला द्यावा लागेल ना.
मग आता बाकी का नाही जा होत आहे?
कोणचे?
हे बाकीचे.
बाकी झाले, हे यांचे ते चुकीचे आहेत ना.
काय?
गट नंबर चुकीचे आहेत, सगळे चुकीचे आहेत. आपल्या ऑर्डर मध्ये नाही ना तसं.
मी काय म्हणत तसं ऑर्डर मध्ये नाही, पण त्यांचं जर काही मायबापच नाही, नावाबद्दल तुम्हाला त्यांच्यात काय आहे ते हा त्यांच्याकडे आहे का लाईटची परवानगी
मी तसा रिपोर्ट करतो ना. मी रिपोर्ट करतो तसा त्यांचा. घेतला, सगळं घेतलं ना.
काय विषय आहे सर, काय कारवाई होती?
सर, उपविभागीय अधिकारी तथा उपदंडाधिकारी कार्य का कार्यालय मालेगाव प्रांत साहेबाच्या आदेशाने लोणावळे शिवारातील जे प्लास्टिक कारखाने आहेत ते बंद करण्यापद बाबत आदेश झालेला आलेला आहे. त्या पद्धतीने आम्ही आज तलाठी, सर्कल, ग्रामसेवक आम्ही सर्व आणि इतर गावातले क पंचलोक सील करण्यासाठी आलेलो आहे.
त्यांची नावं सांगता येईल जे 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 सील केलेले त्यांचे?
सील केलेले आहे त्यांचे अंजनाबाई भिका जगताप, अशोक सुरेश जाधव, शेख पाशा, सगीर शेठ यांचे सील केलेले आहेत. बाकी यांचे गट नंबर चुकीचा असल्यामुळं त्यांचे सील करता आले नाही. कंपाऊंड कागदपत्राची पडताळणी केल्या असता ते याच्यामध्ये स्पष्टता दिसून आली नसल्यामुळं ते स्थगित केले तात्पुरते.
किती दिवसापूर्वी?
ते आता कोर्ट जसा वरून आदेश होईल आम्हाला प्रांत साहेबाचा त्या पद्धतीने त्याप्रमाणे आम्ही पुढची कार्यवाही करू.
ओके, ही आता संयुक्त कारवाई होती का तुमची?
हो, संयुक्त कारवाई होती.
कोणाकोणाची होती?
ग्रामपंचायत, तहसील ग्रामपंचायतच्या
आणि M S C B?
M A हा एम एस सी बी आहे त्यांच्यात.
रोल. हां सर, काय माहिती देऊ शकाल तुम्ही आधी?
अ, उपविभागीय दंडाधिकारी मालेगाव, उपविभाग मालेगाव यांच्या अ, आदेशाप्रमाणे अ, जे लोणवाडे शिवारात कारखाने अ, चालू होते अवैधरित्या, तर अ, ते सील करण्याची कारवाई आज अ, करायची होती. त्याप्रमाणे आज अ, कारखाने सी तीन कारखाने सोडून जे अ, कोर्टात आहे त्यांचे चालू ते सोडून बाकीचे सील कारवाई अ, करण्याची कारवाई केलेली आहे. आणि
गट नंबर कागदपत्राचे चुकीचा
काही तिघं जण कोर्टात आहेत, तीन कोर्टात आहेत, ते सोडून सय्यद शहजाद, सय्यद इक्बाल, अनिस रेहम अ, रेहमान, अब्दुल अजीज हे आणि बाकीचे अ, गट नंबर अ, थोडे चुकीचे झालेत, त्याच्यामुळं मग ती ते कारखान्यांची कारवाई पुढं नंतर करण्यात.